नमस्कार मित्रांनो, पालघर जिल्ह्यात शिंदे सेनेला भाजपचा मोठा धक्का काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Palghar जिल्ह्यात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मोठं खिंडार पडलं आहे. शिवसेना नेते माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि दोन ग्रामपंचायतीचे सरपंच, युवा सेनेचे पदाधिकारी गुरुवारी संध्याकाळी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश घेतला. भाजपचे जिल्हा अध्यक्ष भरत राजपूत आणि बाबाजी काठोले यांच्या नेतृत्वाखाली 200 पेक्षा अधिक वाहने महामार्गावरील भगत ताराचंद्र हॉटेल इथून दुपारी 12 वाजल्याच्या सुमारास मुंबईच्या दिशेने रवाना झाली होती. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर होण्यापूर्वी निवडणुकाआधी भाजपाने शिंदे गट, ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचा प्रवेश घेऊन जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापवलं आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, माजी जिल्हा परिषद सदस्य सारिका निकम, पौर्णिमा धोंडी, कमलाकर दळवी, शिरसगाव ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच घनश्याम मोरे, सरावली ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच आनंद धोंडी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे वीरेंद्र पाटील यांनी गुरुवारी सायंकाळी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपच्या निर्मन पॉइंट येथील पक्ष कार्यालयात प्रवेश घेतला आहे. शिवसेनेच्या आदिवासी आघाडीचे राज्य प्रमुख जगदीश धोंडी यांचे पुतणे सरावलीचे विद्यमान सरपंच आनंद धोंडी आणि माजी जिल्हा परिषद सदस्य पौर्णिमा धोंडी यांचाही भाजप प्रवेश झाल्याने जगदीश धोंडी यांना धक्का बसला आहे. आनंद धोंडी यांच्या सोबत 6 ग्रामपंचायत सदस्य भाजपमध्ये प्रवेश केल्याने तारापूर औद्योगिक वसाहती लगतच्या महत्त्वाच्या सरावली ग्रामपंचायतवर भाजपाचं सर्वोच्च निर्माण होणार आहे. शिरसगाव ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच घनश्याम मोरे तसेच ठाकरे गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य कमलाकर दळवी, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी पालघर शहर अध्यक्ष वीरेंद्र पाटील यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला आहे. वीरेंद्र पाटील यांची कन्या हिंदवी पाटील पालघर नगर परिषदेच्या माजी नगरसेविका आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.